नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महर्षी धोंडो केशव कर्वे यांना मिळालेल्या पदव्या बघणार आहोत. मी तुम्हाला ट्रिक्स सांगते, पण ट्रिक्सच्या आधी आपण थोडं वेगळ्या पद्धतीने लक्षात ठेवायचा प्रयत्न करू. हां, पुण्यात त्यांचं काम होतं म्हणून पुणे विद्यापीठाची लक्षात ठेवा. बनारस विद्यापीठाचं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. SNDT महिला विद्यापीठ त्यांनी स्थापन केलं होतं, त्यामुळे ते लक्षात राहील. नंतर मुंबई विद्यापीठ लक्षात ठेवा. म्हणजे लक्षात ठेवण्यासारखे कोणते आहेत दोन? बनारस आणि मुंबई विद्यापीठ. ठीक आहे. आणि भारत सरकारचे तर दोन त्यांना सन्मान मिळालेले आहेत. कोणता? तर भारतरत्न आणि पद्मविभूषण. पद्मभूषण आणि पद्मविभूषणमध्ये कन्फ्यूज नका होऊ. चुकून एखाद्या पुस्तकात असलं समजा पद्मभूषण वगैरे, तर नीट कन्फर्म करून घ्या, तो पद्मविभूषण आहे, हां, पद्मभूषण नाही. तर हां, तर भारत सरकार आणि भारत सरकारने 1955ला पद्मविभूषण दिलं आणि 1958ला भारतरत्न दिला. ठीक आहे. तर हे कसं लक्षात ठेवायचं? भारतरत्न आपल्याला माहितीच पाहिजे, 1958ला त्यांना मिळालं आहे, कारण बरोबर त्यांचा जेव्हा 100वा वाढदिवस होता, वाढदिवस म्हणण्यापेक्षा ते जे वर्ष होतं त्या वर्षी त्यांना भारतरत्न प्राप्त झालेला आहे. ठीक आहे. भारतरत्नासोबत पद्मविभूषण लक्षात ठेवायचा, जो 1955ला मिळाला आहे. ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, पुणे सगळ्यात आधी लक्षात ठेवायचं, पुण्यात कार्य होतं म्हणून. अशा पद्धतीने आपण थोडं लॉजिक डेव्हलप करून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करतोय. तर पुणे विद्यापीठ इथे 1952 हे वर्ष दिलेलं आहे. आता ही जी इमेज आहे ती आधुनिक भारताचा इतिहास समाधान महाजन सरांच्या बुकमधील आहे आणि अनिल कठारे सरांच्या बुकमध्ये सगळ्या पदव्या सेम आहे, फक्त इथे 1951 आहे आणि दोन्ही पण बुक्स ऑथेंटिक आहेत. हां, मी स्वतः वापरते, त्यामुळे मी दोन्ही बुक्समधलं तुम्हाला सांगणं गरजेचं समजते. हां, तर मग फक्त तिथे 1951 त्याच्यात दिलेलं आहे, बाकी सांगण्यासारखं काही नाही, बाकी याच्यात सेमच आहे. ठीक आहे. तर मग पुणे विद्यापीठ म्हणजे वर्ष कसे पाठ करायचे? 1952 किंवा मग 51, 1952, 52, मग 54, 55, 57 आणि 58, म्हणजे 50च्या पुढे ते वर्ष सगळे चालू होता. एवढंच मला तुम्हाला निदर्शनास आणून द्यायचं आहे की लक्षात ठेवण्याच्या दृष्टीने मी एवढं इम्फॅसिस करून सांगते. हां, आता कोणत्या विद्यापीठाने त्यांना पदव्या दिल्या हे तर कळालं, पण कोणत्या विद्यापीठाने कोणती पदवी दिली हे आता आपल्याला लक्षात ठेवायचं, बरोबर.
तर त्याच्यावरची ट्रिक काय केली आहे मी, डिलीट पदव्या देणारे 3 विद्यापीठं होते. हां, डिलीट पदवी देणारे, तर ते कसं लक्षात ठेवायचं, BP, हां, BP delete करा, BP delete करा. आपण ब्लड प्रेशर म्हणतो, BP for blood pressure, delete करा. हां, B for Banaras, P for Pune. हां, B for Banaras, P for Pune आणि DT delete. Delete या शब्दात ड पण येतो, ट पण येतो किंवा DT दोन्ही येतं. मग ते SNDTचा DTवरून ते लक्षात ठेवायचं, म्हणजे त्या डिलीटमध्ये SNDT महिला विद्यापीठ लपलेलं आहे असं लक्षात ठेवा. हं, आणि डिलीट करावरून डिलीट ही पदवी येते, बरोबर. तर मग अशा पद्धतीने आपण हे लक्षात ठेवूया. पुणे विद्यापीठ, बनारस विद्यापीठ, SNDT महिला विद्यापीठ, ठीक आहे. आणि नंतर भारत सरकारचे 2 सन्मान सांगितले मी तुम्हाला, पद्मविभूषण आणि भारतरत्न, ठीक आहे. हे झाले पद्मविभूषण 1955ला आणि भारतरत्न 1958ला. आणि त्या दोघांच्यामध्ये मुंबई विद्यापीठाचा एक घालायचा, जो LLD ही पदवी आपण त्यांना मिळालेली आहे, जी 1957ला. म्हणजे पद्मविभूषण आणि भारतरत्न यांच्यामध्ये मुंबई विद्यापीठाची पदवी आपण ठेवायची मध्ये, ती कोणती दिलेली, LLD दिलेली आहे, ठीक आहे, 1957ला. आता एकदा फक्त पुन्हा रिपीट करू. डिलीट पदवी देणारे 3 विद्यापीठं, पुणे विद्यापीठ, बनारस विद्यापीठ, SNDT महिला विद्यापीठ. त्याच्यावरची ट्रिक आहे BP delete करा. डिलीट या शब्दात डिलीट ही पदवी येते, डिलीट या शब्दात DT SNDT महिला विद्यापीठ येतं, BP वरून B वरून बनारस, P वरून पुणे. नंतर भारत सरकारच्या 2, पद्मविभूषण 1955ला, पद्मविभूषण 1955 झालं आणि भारतरत्न 1958. नंतर मुंबई विद्यापीठाची 1957ला LLDची ही पदवी त्यांना मिळाली आहे. समजलं असेल तुम्हाला. आणि हीच इमेज मी आता कम्युनिटी पोस्टवर पण शेअर करते, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. धन्यवाद.